रामकृष्ण हरी. स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत उडीद डाळीचा दही वडा. उन्हाळा सुरू आहे तर म्हटलं चला मस्त असा घरच्या घरी सर्वांना आवडेल आणि मऊ लुसलुशीत असा दही वडा कसा करायचा ते. इथे मी उडीद डाळ घेतलेली आहे आणि ते एक साधारण चार ते पाच तास भिजवून घेतलेली आहे. एवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर एक कमीत कमी एक तासभर तरी उडीद डाळ भिजवून घेतली पाहिजे. आता इथे डाळ भिजल्यानंतर ती मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यामध्ये पाणी टाकून ठेवलं होते पाच सहा मिनिट. त्यानंतर त्याच त्याच्यातलं पाणी जरासं काढून घेतलं आणि डाळ अशी व्यवस्थित अशी हाताने उच उपसून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची. शक्य तेवढ्या कमीत कमी पाण्यामध्ये ती आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे बघा मी व्यवस्थित अशी शक्य होईल तेवढ्या कमी पाण्यात बारीक करून घेतलेली आहे डाळ. इथे तुम्हाला दिसतंय. अशा पद्धतीने मी डाळ बारीक करून एका भांड्यामध्ये काढून घेते. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं त्याचं बॅटर नाही झालं पाहिजे. आपण अगदी भजी करतो त्या पद्धतीने ते झालं पाहिजे. आता ते बारीक करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल मिरची पावडर देखील टाकू शकता तुम्हाला हवं असेल तर, परंतु मी इथे फक्त मीठ टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता एका कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलं. तेल गरम होत आहे तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दही घेतलेलं आहे मी, अगदी ताजं फ्रेश दही आहे आणि त्यामध्ये जराशी साखर आणि जरासं मीठ टाकून ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गाठी फोडून घ्यायच्या. आता आपलं ताक देखील रेडी आहे. तेल देखील व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये तुम्हाला ज्या आकाराचे वडे हवे आहेत, लहान मोठे किंवा तुम्हाला काही वेगळा आकार द्यायचा असेल तरीही देऊ शकता. मी अगदी साधे सोप्या पद्धतीने वडे आपण भजी ज्याप्रमाणे सोडतो तशा पद्धतीने जमेल तो आकार सोडलेला आहे. फक्त वडे करत असताना अगदी मोठे असे आकाराने सोडायचे नाहीत, नाहीतर ते आतून बघा ते तळले जात नाहीत. आता हे हलक्या हाताने आपण असे तळून घ्यायचे. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील नक्की करा.
आता हे सर्व बाजूने आपण जसे भजी तळून घेतो त्या पद्धतीनेच आपण हे वडे देखील मंद आचेवर व्यवस्थित असे तळून घेणार आहोत. त्याला असा सोनेरी कलर येईपर्यंत इथे बघा मी तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीने त्याला कलर आलेला आहे आणि मस्त असे फुगलेले देखील आहेत. आता हे वडे मी काढून घेतले. तशाच पद्धतीने मी अजून काही वडे सोडून घेते तेलामध्ये. वडे सोडत असताना एकमेकांना चिटकले जाणार नाहीत याची काळजी घ्यायची, नाहीतर ते एकमेकांना चिटकले ना तर ते आतून असे फुटले जातात आणि त्याच्यामध्ये तेल जातं, त्यामुळे जास्त असे तेलकट देखील होतात. आता एका बाउलमध्ये मी ते पाणी घेतलेलं आहे, थंड पाणी आपलं रूम टेम्परेचरचं, आणि त्यामध्ये इथे बघा एक वडा सोडलेला आहे. तो वडा त्या पाण्यावरती असा तरंगतोय, म्हणजे याचा अर्थ की आपले वडे जे आहेत ते जे आपण बाहेर दही वडा खातो हॉटेलमध्ये किंवा गाड्यावर तशा पद्धतीचे झालेले आहेत. सर्व वडे आपले पाण्यावरती तरंगत आहेत, मस्त असे वडे झालेले आहेत. ते पाण्यामध्ये एक दोन तीन मिनिट ठेवायचे, पाण्यामध्ये टाकून तसेच पाण्यामध्ये ठेवायचे आणि नंतर शक्य होईल तेवढं दोन हाताच्या मध्ये धरून असं बघा त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. इथे तुम्हाला दाखवते मी. दोन हाताचे आपले जे दोन हाताचे तळहात आहेत, मधला भाग आहे, तिथे दोन्ही वडे असे व्यवस्थित असे प्रेस करून त्याच्यातलं पूर्ण पाणी शक्य होईल तेवढं काढून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं तर वडे देखील मऊ असे होतात, म्हणजे सॉफ्ट होतात आणि त्या वड्यामध्ये जे तेल असतं ते देखील त्यामधलं निघून जातं. आता तुम्हाला जर बऱ्याचदा बघा काही लोकांना असे पाण्यामध्ये टाकलेले वडे आवडत नाहीत, परंतु त्याच्यातलं बघा आपण दही वडा करणार आहोत, दह्यासोबत खाणार आहोत, त्यामुळे तेलकट आणि दही घसा बऱ्याचदा पकडला जातो. म्हणून याच्यातलं तेल जर तुम्हाला काढायचं असेल तर टिश्यू पेपर एक घ्यायचा आणि त्यामध्ये वडा ठेवायचा आणि तो असा प्रेस करून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यात जे तेल आहे ते पूर्णपणे टिश्यू पेपरला लाग लागेल. आता इथे मी पाण्यामधून पू सगळेच वडे काढून घेतलेले आहेत, एका काचेच्या बाउलमध्ये ठेवले आणि त्याच्यावर जे आपण दही करून घेतलेलं होतं ते त्यावर टाकून घ्यायचं. ते वडे पूर्णपणे दह्यामध्ये असे बुडतील इतपत आपण दही टाकून घ्यायचं आहे त्याच्यावर. तर दही टाकल्यानंतर ही आहे आपली पुदिन्याची चटणी. याची बघा रेसिपी मी कालच अपलोड केलेली आहे आपल्या Pratiksha's Recipe चॅनलवर, नक्की जाऊन बघा.
याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याच्यावरती ही पुदिन्याची चटणी टाकून घेतली. ही बघा थोडीशी तिखट आहे, तुम्हाला हवी त्या प्रमाणात टाकून घ्यायची. ही आणि ही आहे आपली खजूर आणि चिंच चिंचगुळाची चटणी, याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. अशा पद्धतीने मी दोन्हीही चटण्या टाकून घेतलेल्या आहेत. दिसायला सुरेख दिसते आणि चवीला देखील अप्रतिम लागते. आता याच्यावरती जराशी शेव टाकून घ्यायची. जी तुमच्याकडे शेव असेल ती तुम्ही त्यावरती टाकून घ्यायची आहे, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. आता ही शेव टाकून घेतली आणि हे आपले दही वडे खाण्यासाठी रेडी आहेत. इथे बघा मी तुम्हाला दाखवते, अगदी सॉफ्ट झालेले आहेत, पटकन ते चमच्याने तुटले जातात. याचा कलर देखील खूप छान वाटतोय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.